माननीय राजेंद्र नागरगोजे सर युवा मंच यांचं स्टेजवरती स्वागत होतोय. केडदचा दमदार आवाज माननीय राजेंद्र नागरगोजे सर.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही, सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून मी भाषणाला सुरुवात करतो. तरी या या गावाची ख्याती आहे.
आता सर तुम्ही वर आला तर माझ्या दर- पाय माझं दर्शन घेतलं, मी लहान आहे तर तुम्ही दर्शन घेतलं आणि तुम्ही मला ताई तुम्ही माझी आई आहे. म्हणजे मला खरं वाटतं की माझं वय जरी लहान असलं तरी खूप लोक मला तो मान देतात. ही किती मोठी पुण्याई आहे. आणि मी आता विचार हे सगळे व्यवस्थित तुमचा फार मोठा हातभार आहे असं मला सांगितलं पोरांनी. तुम्ही आता इथं सभा घ्यायची गरज नव्हती, कारण मतं तुम्ही सुरेश खाडेंना देणारच होता. पण